की हे सगळे मिळून, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये आता गेल्या लोकसभेनंतर जे सुरू झालंय त्याच्यानंतर काय sharad pawar आंची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेचा काय जो गट जो असेल तो, हे ज्या हिरिरीने पुढे आलेत विष पसरवायला, ते जर जास्तीच आहे.
बरं साहेब,
तर ब्ल्यू प्रिंट
नाही, पण आत्ताच्या घडीला
लोकसभा निवडणुकीच्या वेळेस,
ब्ल्यू प्रिंट जी आहे
सर,
एक मिनिट, एक मिनिट
विधानसभेसाठी, त्याच्यात तुम्ही काही सुधारणा करणार आहेत का जी जुनी?
सुधारणा चालू आहे.
साहेब, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मनसे नरेंद्र मोदी दिल्लीत पाहिजे म्हणून त्यांच्यासोबत होतं.
सर, ज्यांना खरी गरज आहे,
आता विधानसभेला तुम्ही महाराष्ट्रभर दौरा करतायत, विधानसभेच्या काही उमेदवारी सुद्धा तुम्ही जाहीर केल्यात मनसेच्या. मग maharashtra त आपल्याला एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार नकोत का?
प्रश्न असा आहे ना, काय आहे, तीन लोकांची एक कंपनी आहे, त्यांचे त्यांचे स्टेक ठरलेले नाही आहेत, कुठून चौथा पार्टनर घेणार? हं?
maharashtra त खरी गरज ज्यांना, आरक्षणाची खरी गरज ज्यांना आहे त्यांना दिलं पाहिजे. मग मराठा समाज जी आरक्षणाची मागणी करते तर त्यांना आरक्षणाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का सध्याच्या?
जो गरीब आहे त्याला असणारच ना, कळलं का?
नाही, मराठा म्हणून
मराठा काय आणि कोणी काय, तुम्ही कशाला त्याच्यात फोड करताय? मी आत्ता हे जे पत्रकार आहेत ना इथे समोर उभे आहेत, बरोबर आहे, इथे उभे राहा आणि सांगा यांची जात कुठची, सांगता येईल का? यांची जात कुठची सांगता येईल का? नाही ना. आपण कशाला फोड करतोय?
त्या जातीचं आंदोलन सुरू आहे म्हणून हा
हो, पण म्हणूनच माझं तेच म्हणणं होतं. आता मागच्या वेळेला पण मी आठवत असेल तर तुम्हाला जरांगे पाटलांचं आंदोलन चालू असताना तिथे बोललो होतो ना मी, होतात ना तुमच्यापैकी कोणी तिकडे, की तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आणि कसं आहे, हा फक्त maharashtra तल्या मराठा समाजाचा विषय येत नाही. एक जर विषय आला तर बाकीच्या राज्यांमधल्या जे इतर जाती आहेत त्यांचाही विषय येतो बरं, आणि त्या बाकीच्या राज्यांमध्ये कोणी काढायला तयार होत नाही आहेत.
सध्या जातीय मतांचं राजकारणच सगळे पक्ष डोळ्यासमोर ठेवलेत ना.
काल तुमच्या गाडीसमोर जे आंदोलन झालं,
सगळ्या पक्षांचा एकच अजेंडा दिसतो, जातीय राजकारण.
हे बघा, माझं असं म्हणणं आहे, माझं सांगणं कोणाला आहे, राजकीय पक्षांना नाही आहे, माझं सांगणं समाजाला आहे की हे जे विष कालवत आहेत ह्या विष कालवण्याला तुम्ही थारा देऊ नका, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे. कारण ह्याच्यामधले काही जे मुठभर आहेत हे फक्त पेट, हे तुम्हाला सांगतो 3.5 महिन्यानंतर ना हे कोणी नसणार, यांचं काम आटपलेलं असेल. विषय नीट समजून घ्या.
जरांगेंचं आंदोलन संपुष्टात.
आणि बघा, तुम्ही माझ्याकडनं काही बदलून घ्यायचा प्रयत्न करत असाल मी बोलीन पण, पण इतके अज्ञानी पण दाखवू नका. हां,
नाही नाही राजकारण नाही, नाही, अज्ञानी तसा नाही सर.
काल तुमच्या गाडीसमोर जे आंदोलन झालं त्याचा पक्षाशी काही संबंध नाही, मात्र आम्हाला इशारे आणि धमकी देऊ नका.
सख्या सोयऱ्यांचं काय आहे?
तुम्हाला जर धमक्या द्यायच्या असतील तर फडणवीस आणि maharashtra द्रोह्यांना द्या, असं संजय राऊत म्हणतात.
कोणाला नाही नाही, ती sharad pawar आंची सोंगटी आहे, ती करवली त्यांच्या अमंगल कार्यातली करवली आहे ती, कळलं का? ती उंबरठ्यावरती बसून तिकडेच आयुष्य झिजवणार.
सर, तुम्हाला उत्तर प्रदेश, बिहार आणि maharashtra ह्याच्यातल्या राजकीय पटल जो आत्ताचा आहे त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काय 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 सॉरी,
एकूण जो बिहारचा आणि maharashtra चा जो राजकीय पट आहे त्याच्याविषयी तुम्हाला काही म्हणायचं आहे का? कारण त्याचं जे
नाही, त्यांच्यासारखा पट आपण निर्माण करता इथे लोक. असा maharashtra तुम्ही पाहिलात का हो? जरा मला जरा सांगा. तुमच्यातलं आता माझ्याकडनं काय वधून घेणं आणि तुम्हाला काय छापणं बिपणं हा जरा आपण बाजूला सारू, पण एक पत्रकार म्हणून तुम्ही इतकी वर्ष या सगळ्या फील्डमध्ये आहात, मराठवाड्यामध्ये आहात, असा होता का हो maharashtra? हा, बाकी सगळं ठीक आहे, राजकारणी होत राहील, बाकीच्या सगळ्या गोष्टी होत राहतील. एकदा काहीतरी आपण स्वतःला पण विचारलं पाहिजे ना, असे होतो का आपण?
पण राजकारणी सुद्धा बदललेले
नाही, पण
म्हणजे आता कसं आहे,
आहेत.
तर हे तर
महापुरुष जातीमध्ये वाटून घ्यायचे, संतांची आडनाव बाहेर काढायची, हे असं नव्हतं कधी. हे ज्यांना त्याच्या मागून जे त्यांना राजकारण जे खेळायचंय तेच हे सगळे उद्योग करतायत.
पण राजसाहेब, राजकारणी सुद्धा त्यावर डिसेंट होते, राजकारणी सुद्धा बदललेले आहेत आता.
आता थोडक्यात साहेब, ठाकरे आणि पवार ही
हो,
राजकारण्यांना सुद्धा हे जातीचे संघर्ष हवे आहेत, म्हणजे
परिस्थिती,
नैतिकता
लोकही बदलले, maharashtra बदलला, नेते बदलले,
आता मी परत तेच सांगतो, पत्रकारही बदलले,
नक्कीच बदलले.
बरोबर ना?
तुम्ही
हां,
पत्रकार बदलले ते
आता
सगळ्यांनी
पवार आणि
खेळणं झाले, खेळणं झाले, खेळणं झाले ते.
बोलू द्या, बोलू द्या.
ठाकरे यांच्यामुळे जर परिस्थिती बिघडते असं तुमचं म्हणणं आहे, तर मग शिंदे असतील, फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, ह्यांची नेमकी भूमिका काय आहे परिस्थिती?
हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्यांनीच या जातीचं समीकरण ह्याच्या अगोदर राखली, पण हे ज्या प्रकारचे तीव्रपणे जे विष कालवत आहेत असं मी तुम्हाला एक अजित पवारांबद्दल एक गोष्ट तुम्हाला सांगतो. हे ज्या वेळेला sharad pawar ज्या वेळेला बरोबर होते ते बरोबर, आणि पवारांचं हे सगळं राजकारण सुरू होतं ना जेव्हा, बरोबर, ते जेम्स लेन बिम्स लेन, मी तुम्हाला नक्की खात्रीलायक सांगतो, अजित पवार कधी जातीच्या राजकारणामध्ये कधी पडले नाहीत, एवढं निश्चित. बाकी माझे अनेक मतभेद असतील, माझे असतील, अनेकांचे असतील, पण जी योग्य गोष्ट आहे मला असं वाटतं ते कधी जातीच्या बाबतीत आजपर्यंत त्याचं कधी कधी वक्तव्य पण ऐकलेलं नाही आणि ते कधी या बाबतीत भानगडीत कधी पडलेलं नाही.
मग एकीकडे होत असताना सर राहुल गांधी आणि बाकीचे नेते सुद्धा जातीय निहाय जनगणनेची मागणी करतात.
मी परत तुम्हाला तेच सांगतो, जात तुमची काय जात असेल मला माहिती नाही, पण जात तुमची तुम्हाला प्रिय असेल, दुसऱ्या जातीबद्दल विद्वेष पसरवू नका, एवढंच माझं सांगणं आहे ना. आपण तीच तीच रेकॉर्ड घासतोय की नाही मगापासून,
बरोबर.
हां, तेवढंच माझं म्हणणं आहे. जातीचं राजकारण हे काही नवीन नाही आहे maharashtra ला आणि देशाला, पण ह्या प्रकारचं राजकारण तुम्ही ह्याच्या अगोदर कधी पाहिलं नसेल.
सर, आरक्षण या मुद्द्यावर
यातून बाहेर कसं पडायचं हा एक विषय आहे.
जरांगे पाटलाविषयी असं म्हटलं की तुम्ही अंतरवलीला गेल्यानंतर तिथे तुम्ही त्यांना सांगितलं होतं. या वक्तव्यावर उत्तर देताना जरांगे पाटील असंही म्हटले की ते त्यांनी माझ्याकडे ऐकून घेतलं, ऐकल्यानंतर असं म्हटलं की असं असेल तर मराठा समाजाला राजकारण आरक्षण मिळालं पाहिजे.
हे बघा, माझं मी तुम्हाला परत
आणि दुसरं, आज त्यांनी आणखीन एक असं वक्तव्य केलंय आपल्या वक्तव्यानंतर की आता raj thackeray यांच्या विरोधात आंदोलन करू नका, गरज पडली तर मी मुंबईला जाऊन राज ठाकरेंची गचुंडी पकडेल.
गचुंडी, अच्छा, हे त्यांचे शब्द आहेत का तुम्ही कोणी भरले?
हा. त्यांचे शब्द आहेत.
अच्छा, मग मी त्यांच्याशी भेटल्यावरती बोलीन त्यांच्याशी.
सर, आरक्षण या मुद्द्यामुळे
एक मिनिट, पहिली गोष्ट मला पूर्ण तर करू देत रे.
खरं खरं.
एकाने एक प्रश्न विचारल्यावरती लगेच दुसरा काय प्रश्न विचारताय? हां, त्याच्यात ते काय बोलले?
हां,
गचंडी.
गचंडी.
मुळात पहिली गोष्ट लक्षात घ्या, हे काही त्यांनी पाठवलेली माणसं नव्हती, बरोबर आहे? आणि कोण माणसं होती हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना. आपण का परत तेच तेच बोलतोय? मी बसलोय म्हणून तेच तेच विचारताय का तुम्ही?
नाही नाही, त्यांनी नाही, त्यांचं आजचा
की प्रश्न संपलेत? म्हणजे झालं, आता संपला विषय. मी मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे त्यांची माणसं नव्हती, हे काय त्यांच्या बरोबरचे आंदोलनकर्ते नव्हते, हे sharad pawar आणि उद्धव ठाकरेच्या बरोबरची माणसं आहेत ही. त्याच्याबद्दल काय बोलायचं मगाशी बोललोय मी.
सर, अशा परिस्थितीमध्ये आता आपण
ते का बोलत नाहीत मग?
विधानसभा
मग पुढे जायचं कसं? कारण हे जर त्यांचा जर दंगल घडवण्याचा कट आहे किंवा
बघू आता.
सर
या सगळ्या जाती द्वेष वाढवायचा प्रयत्न आहे, अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे?
तुम्ही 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 सगळे चांगले पत्रकार आहात असं मी समजतो.
नाही, तुम्ही सांगितलं पाहिजे सर.
नाही साहेब, मनसे किती जागा लढवेल
अलर्ट राहा,
सर,
पूर्ण
अलर्ट राहा.
अरे
आरक्षण या
राज्यामध्ये?
थांब.
मुद्द्यावरती संपूर्ण बांगलादेश याच्यामध्ये हिंसाचार झाला, हिंदूंच्या घरांवरती तिकडे अटॅक होत आहेत, ते जर शरण आले भारतात तर त्यांना तुमचा पाठिंबा असेल का?
कोणाला? नाही काय, अहो सगळ्या देश, सगळ्या जगाची काय गोष्टी आपण व्हायच्यात का?
बांगलादेशी हिंदू.
त्यांचं त्यांना बघू देत ना.